एक बाटली नेलती, त्याची किती आहेत? 50 दिले त्यांनी.
कसले?
बाटली होती, आता ती तर नाहीच आहे, शेवटचं होतं.
मग कसं काय सांगणार मी तुला?
झालं गेलं.
हा.
झालं गेलं.
मग तेच म्हणते ना.
याला पण सगळे फंक्शन, फ्रंट बॅक कॅमेरा. तुमच्या चॅनलला असतील मग सबस्क्रायबर. हे चेंज करायचं आहे मागचं बॅकग्राऊंड.
अरे, ॲक्च्युली खेळलं नाही मी अजून.
येतं लक्षात.
हां.
Front back camera.
चष्मा चष्मा आणतोय पुढं पुढं.
बंद करा.
हे काय आहे?
ते हायलाईट क्रिएट करायचंय. चालूमध्ये तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ तयार करताय. समजा कार्यक्रम चालू आहे आपला आणि समजा ह्यानी हा बोलला, ह्यानी स्पीच दिलं, व्हिडिओ कंटिन्यू चालू राहतो.
हां.
ह्याचा स्पीच आपल्याला टाकायचे, चालूमध्ये पण टाकता येत आपल्याला त्या फंक्शनमध्ये.
काय?
म्हणजे ते ह्याच्यात कसं दाखवतं IPL मध्ये वगैरे?
बोला की.
हां.
सिक्स गेल्यावर सिक्स ते हे दाखवतात.
वॉचचे हे काढून बघतात का ते?
त्याला हाय हो.